श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
नमस्कार. आज दिनांक सव्वीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम,
साधना चतुष्टय.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. साधन चतुष्टय. कोणतीही इमारत बांधित असताना अगोदर तिचा पाया जसा घालावा लागतो, त्याचप्रमाणे परमार्थ साधण्यासाठी अगोदर साधनांचा पाया घालावा लागतो. शास्त्राने चार प्रकारचे साधन सांगितले आहे. प्रथम नित्यानित्य वस्तुविवेक करावा. अनित्य जो विषय त्याच्या बाबतीत आपण उदास व्हावे आणि नित्य जो भगवंत त्याच्याकडे लक्ष द्यावे. नंतर या जगातल्या किंवा स्वर्गातल्या भोगाची वासना नाहीशी करावी, हे दुसरे साधन होय. आपले मन बाह्य विषयांकडे धाव घेते, तिथून त्याला खेचून आणावे आणि भगवंताकडे लावावे. आपण चूक केली नसतानाही कोणी जाच केला तरी शांतपणे सहन करावे. गुरुच्या सांगण्यावर विश्वास ठेवावा. हर्ष विषाद न मानता संतोषाने राहावे, हे तिसरे साधन होय. शेवटी भगवंताच्या भेटीची किंवा सद्गुरूंच्या भेटीची खरी तळमळ लागावी. ही सर्व साधन सामग्री असेल तरच साधकाला ब्रह्मदर्शन घडेल. ब्रह्मदर्शन होण्यासाठी कडकडीत वैराग्य असावे लागते. पैशाचा लोभ पूर्णपणे गेला पाहिजे. मनामधली कामवासना पूर्णपणे गेली पाहिजे. मोहाला बळी पडता कामा नये. नुसता प्रपंच चांगला करणे हे काही मनुष्य जन्माचे ध्येय नव्हे. जनावरे देखील आपापला प्रपंच करतातच. मनुष्याने भगवंताची उपासना करून त्याची प्राप्ती करून घेतली पाहिजे, तरच प्रपंचातल्या कष्टांचे सार्थक होते. सध्याच्या परिस्थितीमध्ये उपासना करायला नामासारखा सोपा उपाय नाही. खरोखर भगवंताच्या नामामध्ये फार मोठे सामर्थ्य साठविलेले आहे. त्याचे नाम घेऊन जो जगात वावरेल त्याला व्यवहारामध्ये नेहमीच यश येईल असे नाही, परंतु भगवंत त्याची लाज राखील यात शंका नाही.
प्रपंचातले यश आणि अपयश या तात्पुरत्या गोष्टी आहेत. भगवंताच्या अनुसंधानाला खरे महत्त्व आहे. रामाच्या इच्छेनेच आपल्याला सुखदुःख भोगावे लागते, पण हे आपल्याला सर्वांच्या शेवटी आठवते, म्हणून सुखदुःख बाधते. म्हणून आपण सुरुवातीपासूनच रामाची इच्छा लक्षात ठेवून वागू. यासाठी त्याच्या नामाची गरज आहे. प्रपंचाची तऱ्हाच अशी असते की आज सुख झाले म्हणून जरा बरे वाटले की लगेच उद्या दुःखाचे ताट पुढे वाढून ठेवलेले असते. म्हणूनच एका डोळ्यात सुखाचे अश्रू तर दुसऱ्या डोळ्यात दुःखाचे अश्रू ठेवून माणसाने प्रपंचात वागावे. प्रत्येक गोष्ट भगवंताच्या इच्छेनेच जर घडते तर एकीचे सुख आणि दुसरीचे दुःख का मानावे? शहाण्या माणसाने आपले चित्त भगवंताच्या नामात गुंतवून ठेवावे आणि बरा वाईट जसा प्रसंग येईल त्यात सामील होऊन जावे. जो नाम घेईल त्याच्या मागे राम उभा आहे. नाम घेणाऱ्याचे राम कल्याण करतो, एवढे माझे सांगणे शेवटपर्यंत विसरू नका. अतिप्रेमाने नाम घ्यावे. नामात तल्लीन झाल्यावर देहाची सुखदुःखे बाधणार नाहीत. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्याला परमार्थ जर साधायचा असेल तर त्यासाठी साधनांचा पाया भक्कम असणं किती महत्त्वाचं आहे याविषयी महाराज सांगतायत. आपल्या शास्त्रामध्ये चार प्रकारची साधनं सांगितली गेलीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन जे प्रपंचातल्या विषयांकडे ओढ घेतं ते तिथून काढून अनासक्त करून आपलं संपूर्ण लक्ष हे भगवंताकडे केंद्रित करणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे प्रपंचातल्या ज्या भोगवासना आहेत त्या संपूर्णपणे काढून टाकणं हे महत्त्वाचं. तिसरं म्हणजे कुठल्याही परिस्थितीत हर्ष विषाद न मानता आपल्या गुरूंवर पूर्ण विश्वास ठेवून वागणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं चौथं साधन म्हणजे आपल्या सद्गुरूंची आणि भगवंताच्या भेटीची खरी तळमळ लागणं. हा साधनांचा पाया ज्यावेळी भक्कम होतो ना त्यावेळीच आपल्याला भगवंताची प्राप्ती होते, ब्रह्मदर्शन घडू शकतं. आणि म्हणूनच आपण हा साधनांचा पाया भक्कम करणं आवश्यक आहे. पण त्यासाठी वैराग्याची प्राप्ती करणंही आवश्यक आहे. आणि म्हणूनच आजच्या युगामध्ये नामासारखं दुसरं सोपं साधन नाही, कारण ते जरी सोपं वाटलं तरी नामामध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. हे नाम जर आपण सातत्याने, निष्ठेने आणि प्रेमाने घेत राहिलो तर त्या भगवंताची प्राप्ती झाल्याखेरीज राहणारच नाही.
आपण आपली पूर्ण निष्ठा आणि विश्वास आपल्या गुरूंच्या ठाई ठेवावा. जे काही माझ्या प्रपंचात होतं आहे ते पूर्णपणे रामाच्या इच्छेनेच होत आहे हा विश्वास ठेवावा. म्हणजे मग आपल्याला सुखदुःख बाधणार नाहीत. आपला प्रपंच आपण नेटकेपणाने करावा, पण त्यातले जे विषय आहेत त्याच्यात गुंतून अडकून मात्र राहू नये. आपली कर्म करत असताना आपलं पूर्ण लक्ष हे आपल्या गुरूंकडे असावं, त्याने दिलेल्या नामाकडे असावं आणि आपल्या भगवंताच्या प्राप्तीचं साध्य जे आहे ते आपण साध्य करून घ्यावं. हेच खरं तर आपल्या आयुष्याचं सार्थक आहे. असं हे नाम घेणं आणि आपल्या भगवंताची प्राप्ती करून घेणं हे तुम्हा आम्हा साऱ्यांनाच लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.